पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणात नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. घटनेच्या सात ते आठ दिवसांनी rajendra hagawane आणि सुशील हगवणेला पोलिसांनी अटक केली. वैष्णवीचं बाळ ज्याच्याकडे होतं तो nileshchavan, त्याचाही hagawane कुटुंबियांशी किती जवळचं नातं आहे हे लक्षात आलं. किंवा वैष्णवीच्या नंदेने तिचा केलेला छळ असो, हे सगळं उघड असताना या सगळ्याला कारणीभूत नेमकं कोण हा प्रश्न नक्कीच उभा राहतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रकरणातील ज्यांना दुर्लक्षित करून उपयोग नाही अशा nileshchavan आणि करिश्मा म्हणजेच पिंकीताई म्हणून ज्यांना ओळखलं जातं यांच्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी आणि विचार करायला लावणारी घटना म्हणजे वैष्णवी हगवणेचा मृत्यू. यात आरोपी असलेल्या पाचही जण म्हणजे तिचे सासरे rajendra hagawane, सासू लता हगवणे, दीर सुशील हगवणे, नवरा shashank hagwane आणि नणंद करिश्मा हगवणे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण हे प्रकरण जसं जसं समोर आलं तशी अनेक नावं देखील या संबंधित समोर आली. त्यामधलं महत्त्वाचं नाव म्हणजे vaishnavi hagwane हिची नणंद करिश्मा हगवणे, जिला पिंकीताई म्हणून ओळखलं जातं. चौतीस वर्षाची करिश्मा अविवाहित आहे. rajendra hagawane आणि लता हगवणे यांचं पहिलं अपत्य म्हणजे करिश्मा हगवणे. ती स्वतः एक फॅशन डिझायनर आहे. तिचं कोथरूड इथे लक्ष्मी तारा नावाचे कपड्याचे दुकानही आहे. सोबतच अनेक राजकीय लोकांशी तिचे जवळचे संबंध होते. जेव्हा एकत्र राष्ट्रवादी होती तेव्हा ती पक्षाच्या अनेक कार्यक्रम आणि आंदोलनात होती. तिच्या दुकानाच्या उद्घाटनालाही अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उपस्थित होत्या. बाहेर शांत स्वभाव, मनमिळावू अशी तिचं रूप, पण घरात मात्र ती वेगळीच होती. घरातील पहिलं अपत्य आणि लाडकी असल्यामुळे आई वडिलांवर तिचा कंट्रोल होता. तेच दोन्ही भावांबद्दलही होतं. मयुरी हगवणे यांच्या म्हणण्यानुसार तिच्या घरातल्यांवर इतका कंट्रोल होता की घरात कोणी कसं वागायचं, काय करायचं हे पण करिश्मा ठरवायचे. मयुरी हगवणे आणि वैष्णवी एकाच घरात राहून पण करिश्मा त्या दोघींना एकमेकांशी साधं बोलू देत नव्हती. मयुरीने तिला होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार केली आणि तिने हगवणे कुटुंबाला सोडून दिलं. पण करिश्माचं वागणं वैष्णवीबरोबर तसंच आणि त्याच पद्धतीने सुरू होतं. मारहाण, वैष्णवीच्या गरोदरपणाच्या काळात तिला त्रास देणं, शिव्या देणं यासारख्या मानसिक आणि शारीरिक त्रास वैष्णवीला दिला जात होता. एक स्त्री असून एका स्त्रीशी इतक्या वाईट पद्धतीत वागत होती. वैष्णवीच्या मृत्यूनंतरनं तिचं दहा महिन्याचं बाळ ज्या nileshchavanकडे होतं तो सगळ्यात आधी तो वैष्णवीचा नवरा shashank hagwaneचा मित्र आहे अशा चर्चा माध्यमात सुरू होती. पण वैष्णवीच्या मोठ्या जावेच्या म्हणजेच मयुरी हगवणेच्या सांगण्यावरून निलेश चव्हाण हा शशांकचा नव्हे तर वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेचाच मित्र आहे असं कळालं. आता या निलेश चव्हाणबद्दल जाणून घेऊया. हगवणेचा व्यावसायिक भागीदार तर तो होताच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी त्याच्या घरातील काही वाद जरी असले तरी तो निलेश चव्हाणच्या समोर त्याच्याच ऑफिसमध्ये त्याबद्दल चर्चा व्हायची आणि त्यातून मार्गही निघायचा. निलेश चव्हाण हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. मग इतकी निलेश चव्हाण याची हगवणे कुटुंबियांशी जवळीक कशी आणि का, हा प्रश्न नाकारता येत नाही. हगवणे कुटुंबाच्या वादात तर तो होताच, पण वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणातही त्याचा संबंध असू शकतो. करिश्माचं वैष्णवीबरोबरचं वागणूक हे पण तिच्या मृत्यूचं कारण असू शकतं. या प्रकरणात जसे जसे खुलासे होत आहेत तशी नवी नावं आणि त्यांचे कारनामे पुढे येत आहेत. पण प्रश्न उरतो की नेमकं कोण असेल जबाबदार वैष्णवीच्या मृत्यूला? कोणी घेतला असेल वैष्णवीचा बळी, की सगळ्यांनी ठरवून घेतलाय? धन्यवाद.